नमस्कार मित्रांनो, आज 24 ऑगस्ट. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी आज ढगफुटी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, उत्तर कोकणापासून तर इकडं उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाड्याचा उत्तर भाग, नागपूर विभागाचा उत्तर परिसर, अमरावती विभागाचा उत्तर भाग, तसेच इकडं गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला सक्रिय बघायला मिळत आहे. यामुळे मित्रांनो पाऊस पडण्यासाठी मोठ्या प्रमाणात बाष्पाचा पुरवठा अरबी समुद्रातून तर काही प्रमाणात बंगालच्या उपसागरातून होताना बघायला मिळत आहे. यामुळे काही परिसरामध्ये पहाटेपासूनच पाऊस वाढलेला आहे, तर काही भागांमध्ये कालपासूनच जबरदस्त पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. तर आपण स्क्रीनवर बघू शकता, सकाळपासूनच या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. तर रत्नागिरी, राजापूर तसेच इकडं दक्षिण कोकण, सावंतवाडी आसपासचा भाग जोरदार, तर काही काही ठिकाणी संततधार, तर काही भागामध्ये अति जोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. रत्नागिरीच्या आसपासच्या परिसरामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. कराड, वडूज, साताऱ्याचा कोकणालगतच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. तर इकडं पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, पुण्याचा पश्चिम भाग या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. गोरेगाव, खोपोली, मुंबई वगैरे या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो इतर भागापेक्षा जास्त राहण्याची शक्यता. उत्तर कोकणामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर राहील, तर दुपारपर्यंत पाऊस नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आणखी वाढण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, दुपारपर्यंत नाशिक, नाशिकच्या पश्चिम भाग, आसपासचा परिसर, तसेच इकडं पुणे, खोपोली, खेड या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. काही काही भागामध्ये अतिवृष्टी देखील आपल्याला बघायला मिळू शकते. दुपारपर्यंत अहिल्यानगर, अहिल्यानगरच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर वाढेल. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, अलकुटी, शिरूर तसेच इकडं जुन्नर, घारगाव वगैरे या भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. संगमनेरच्या पश्चिम भागामध्ये पाऊस वाढेल. दुपारनंतर आसपासच्या भागामध्ये देखील हेच वातावरण मित्रांनो पूर्वेकडे सरकेल, त्यामुळे इतर भागामध्ये देखील हळूहळू पावसाचा जोर आहे तो संध्याकाळपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. आज सर्वाधिक पावसाचा जोर कोकण विभाग आणि कोकणालगतचा नाशिक, अहिल्यानगर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे.
त्यानंतर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील दुपारपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील मुख्यत्वे नंदुरबार आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये खापर, तालोडा, शहादा, दोंडाईचा, चिमठाणी या परिसरामध्ये दुपारपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. धुळ्याच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, पाचोरा या परिसरामध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या सर्वच भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये सर्वदूर असा पाऊस आपल्याला दुपारनंतर व्यापताना बघायला मिळेल. सर्व जिल्ह्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर सर्वच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूरमध्ये थोडासा जोर जरी कमी असला परंतु जे काही पश्चिमेकडील भाग आहे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस आज आपल्याला बघायला मिळू शकतो. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये तसेच जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये मराठवाड्यात दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये पाऊस वाढेल. जर जोर थोडाफार कमी राहील नांदेड, लातूर, धाराशिवच्या दक्षिण भागामध्ये, तर इतरत्र आसपासच्या भागामध्ये बहुतांश भागामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती विभाग म्हणजे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तसेच नागपूर विभागात देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पाऊस आपल्याला बघायला मिळेल. हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज तर काही ठिकाणी जोरदार किंवा कमी ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. सर्वाधिक पावसाचा जोर आज कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिम परिसर या परिसरामध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहील. ही होती महत्त्वाची अपडेट. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारची अपडेट देखील आपण देणार आहोत, ती पण अवश्य बघा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.